ईदनिमित्त मतिमंद मुलांना शिरकुर्मा आणि गोड गुलगुले भजीचं वाटप. ईद ए मिलाद निमित्त karmala तालुक्यातील केम येथील नागनाथ मतिमंद शाळेतील विद्यार्थ्यांना शिरकुर्मा व गुलगुल गोड भजीचं वाटप करण्यात आलं. karmala तालुक्यातील केम येथील या नागनाथ मतिमंद प्रशालेतील विद्यार्थ्यांना ईद ए मिलाद निमित्त आदेश थोरात, ललिता कुटे, तेजश्री कुटे, महिरा मुलानी, आलम मुलानी यांच्या वतीनं शिरकुर्मा आणि गोड गुलगुले भजीचं वाटप करण्यात आलं. या प्रसंगी थोरात साहेब म्हणाले की आज या विद्यार्थ्यांबरोबर एकत्र येत मुलांना शिरकुर्मा आणि गुलगुलेचं वाटप केल्यानं आणि त्यांनी हे आनंदाने सेवन करताना पाहिल्यानंतर ईद ए मिलाद खऱ्या अर्थानं साजरी केली गेली असल्याचा आनंद असून आज या विद्यार्थ्यांसमवेत हा आनंद लुटता आला असं ते म्हणाले. त्या विद्यार्थ्यांसमोर त्यांनी सुंदर गीत गायले. यानंतर प्रशालेच्या वतीनं त्यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. Live Maharashtra Zone News साठी karmala तालुका प्रतिनिधी संजय जाधव. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.